जागतिक महिला दिनानिमित्त विविध ठिकाणी महिलांचा सन्मान करण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. Navi Mumbai मध्ये देखील जागतिक महिला दिनानिमित्त वाशी पोलिसांची जनजागृती रॅली पाहायला मिळाली. बेटी पढाओ बेटी बचाओ या अभियानाला 10 वर्ष पूर्ण झाली. तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी बेटी पढाओ बेटी बचाओ नो ड्रग्ज या सामाजिक संदेशाचे फलक घेत रॅली काढण्यात आली. तर महिलांची सुरक्षितता, महिलांचे शिक्षण, महिलांनी स्वावलंबी व्हावे याबाबतचा संदेश देखील या रॅलीमध्ये देण्यात आला असून त्याचसोबत या रॅलीमध्ये जनजागृती देखील करण्यात आली. यावेळी अनेक पोलीस देखील उपस्थित होते.
याचा महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाच्या बेटी पढाओ बेटी बचाओ या उपक्रमाला 22/1/2025 रोजी 10 वर्षे पूर्ण झाली असल्याने राज्यात 22/1 ते 8/3/2025 या कालावधीत महिला पोलीस अंमलदारांची आपल्या वाशी पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी व पोलीस कर्मचाऱ्यांची एक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. म्हणजे यामध्ये महत्त्वाचा उद्देश एकच की जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचं संरक्षण, महिलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, महिलांची सुरक्षितता राखली पाहिजे. या संदर्भाने आपण त्या एक समाजात जनजागृती करण्याच्या उद्देशाने याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये साधारण 5 अधिकारी आणि एक 25 कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. रॅलीचं नियोजन वाशी पोलीस स्टेशन पासून निघून सेक्टर 17 पासून निघून शिवाजी चौकातून परत पोलीस स्टेशनला येणार आहे.